की जनरली जी अधिवेशनं असतात ती अमुक एका समूहाची अधिवेशनं जेव्हा असतात त्यावेळी बहुतेक त्यांच्या मागण्या, त्यांचे त्रास, त्यांच्या आयुष्यात येणारे अडथळे आणि सरकारने त्यांच्या बाबतीत काय सरळ म्हणजे भूमिका घ्यावी आणि त्यांना काय मदत करावी अशा आशयाची ही अधिवेशनं असतात. पण खूप आनंद वाटला जेव्हा मी आले आणि जे चर्चासत्र सुरू होतं तिथे आपल्याच समूहाकडे अतिशय डोळसपणे बघणं आणि बघितल्यानंतर ती परखड मतं व्यक्त करणं, हा जो आनंद आज आपल्या दोघांमुळे मला मिळाला, मला खूप कौतुक वाटतं त्या गोष्टीचं. कारण हे आत्मपरीक्षण करण्याची गरज केवळ पत्रकारितेला नाही, आज समाजातल्या प्रत्येक कार्यक्षेत्रामध्ये आत्मपरीक्षण करण्याची वेळ आलेली आहे. प्रसन्नजी, आपण म्हणालात की मी खूप हसले एका ह्याच्यावरती, तर तशी मी हसमुखच आहे. मी फार दाद देणारी श्रोता आहे. मंचावर जे सुरू असतं त्याला दाद देण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करत असते आणि बाकीच्या गोष्टी ज्या बोलायच्या आहेत ते बोलण्याचा हा मंच नाही. म्हणजे जसं मी इतरांच्या जागी जाऊन निवडणुका लढवणार नाही, दुसऱ्यांच्या जागा घेणार नाही, तसा हा मंच पत्रकारितेचा आहे. त्यामुळे माझ्या राजकीय जीवनाविषयी मी इथे बोलणार नाही. I will not steal the show असा मी प्रयत्न करेन की मी शो स्टील करू नये, पण आता तो झालाच आपल्या आप तर मग त्याला तुम्ही मला दोष देऊ शकणार नाही. महिलांचं प्रतिनिधित्व हा विषय होता, त्यामुळे थोडंसं त्याच्याविषयी बोलते. आज आपल्याला संविधान वाचवण्यासाठी महिलांच्या सहभागाची गरज आहे का, तर मुळात संविधान वाचवण्याची गरज आहे का, हा एक वेगळा वादाचा विषय होता. आणि मी जर ते काहीही बोलले तरी मी कितीही मी पक्षपाती मत दिलं तरी माझं मत हे भारतीय जनता पार्टीचं मत म्हणून त्याच्याकडे बघितलं आणि हे कुठेतरी आपल्याला बघणं करणं थांबवलं पाहिजे. पत्रकारांनी निर्भीड येऊन पुढे जसे आपले मतं मांडले पाहिजे. जसं आपण बोलताना म्हणालात की आपल्या धडावर आपलंच डोकं असावं आणि आपल्या डोक्याखाली आपलंच धड असावं, पण त्या डोक्यात आपले विचार असले तरी आपल्या तोंडात एवढी शक्तिशाली जीभ असावी की ज्या जिभेने आपल्याला ते विचार मांडता आले पाहिजे. आणि पक्षनिष्ठा, राष्ट्रनिष्ठा या सगळ्यांचा यथोचित सन्मान आदर करत असताना सुद्धा व्यक्तीपेक्षा किंवा तुमच्या विचारांपेक्षा वेगळी असतील परंतु समाजहिताची असतील तर ते पुढे येऊन मांडण्याची शक्ती सुद्धा राजकीय नेत्यांनी ठेवणं ही आजच्या काळातली गरज आहे असं मला वाटतं. हे झालं राजकारणाचं. पत्रकारितेचं इतर क्षेत्रांमध्ये सुद्धा थोडंसं कोड ऑफ कंडक्ट, आचारसंहिता जी आपण म्हणतो ती सर्व क्षेत्रांमध्ये येणं आवश्यक आहे. ही आचारसंहिता हे केवळ निवडणुकीच्या 45 दिवसांपुरती मर्यादित न राहता सतत जर आपण या आचारसंहितेचं पालन केलं तर आज जी सगळ्या समाजामध्ये जो असंतोष आहे तो एका क्षेत्रापुरता, एका राज्यापुरता, एका देशापुरता नाही आहे, हे ग्लोबल आहे. This is a pandemic. जसा करोनाचा प्रसार झाला त्यावेळी करोनाने कुठल्याही गरिबात आणि श्रीमंतामध्ये भेदभाव केला नाही, अमेरिकन आणि इंडियनमध्ये भेदभाव केला नाही. तसंच आज ही जी सामाजिक असमरसता आहे ह्याचा फटका मला वाटतं केवळ आपल्या देशाला नाही तर जागतिक पातळीवरती आपल्याला बघायला मिळतो. विविध युद्ध असतील, विविध घडणाऱ्या घटना असतील. आणि विषय राहिला महिलांच्या सहभागाविषयी, तर महिलांच्या सहभागासाठी आपण सर्वांनी एकत्रित येऊन त्याच्यामध्ये सहभागी होणं गरजेचं आहे. महिला एकट्या महिलांचा पुरस्कार काय त्याचा एक महिला म्हणून मला माफ करा पण मी निषेध करते. आणि एवढी ताकदही मी ठेवते की तुमच्याच कार्यक्रमात येऊन तुमच्या स्टेजवर मी निषेध करते असं म्हणण्याचा मोकळेपणा मी ठेवू शकते, कारण माझं ते मत आहे की हा विषय अतिशय महत्त्वाचा होता आणि ह्याच्यावरती विस्तृत चर्चा व्हायला हवी. आणि या चर्चा करत असताना त्याच्यामध्ये केवळ महिला प्रतिनिधींना बोलवू नका, पुरुष लोकप्रतिनिधींची काय धारणा आहे ह्याचा सुद्धा विचार करा. आज अनेक घरामधल्या महिला राजकारणात सक्रिय कधी होतात? जेव्हा महिलाला आरक्षण पडलेलं असतं आणि तिथे तिथे तिच्या नवऱ्याला उभं राहता येत नाही किंवा मुलाला उभं राहता येत नाही, सरपंचाला महिलेचं आरक्षण पडलंय म्हणून आईला किंवा बायकोला उभं करता. ही धारणा जोपर्यंत प्रतिनिधित्व कुठे जास्त असतं आपल्याला दिसतं. चांगले चॅट शो घेताना अनेक पुरुष पत्रकार आपल्याला बघायला मिळतात. महिला किती पत्रकार आहेत ज्या फार चांगल्या आहेत. मी मराठी पत्रकारितेमध्ये म्हणते, हिंदीमध्ये बऱ्यापैकी आहे, पण त्यावेळी आपण एखाद्या याला प्राईम टाईम जेव्हा तुम्ही न्यूज चॅनलचा देता तेव्हा तो प्राईम टाईम किती चॅनलवरती महिला आहेत, प्रतिनिधींना, ह्याचा पण आपण विचार करण्याची गरज आहे. काय आहे ना, एक म्हण आहे, सगळ्यांना वाटतं समाजात प्रबोधन झालं पाहिजे, क्रांतिकारी जन्मले पाहिजेत. ते म्हणतात ना, सन्माननीय छत्रपती शिवाजी महाराज जन्मले पाहिजेत, मर्यादित राहते. एक आणखी उदाहरण देते. माझ्या ओळखीचे एक इसम आहेत. परवा गोकुळाष्टमीच्या निमित्ताने लहान मुलगी आहे त्यांची, तिने शाळेमध्ये ते फॅन्सी ड्रेससाठी गेली तर तिची मैत्रीण राधा झाली आहे आणि ही मुलगी कृष्ण झाली. तर मला खूप कौतुक वाटलं की छान आहे. तर त्यांनी मला असं सांगितलं की नाही नाही, मागच्या वर्षी ती राधा झाली होती, यावर्षी तिने असं सांगितलं की तिला कृष्णच व्हायचं. आणि मला आनंद वाटला की तिच्या आईवडिलांनी तिला कृष्ण होण्याची परवानगी दिली. पण त्याच क्षणी माझ्या मनामध्ये असा विचार आला की मुलीला कृष्ण होऊ देण्याचा मोठेपणा मनाचा आपण दाखवतो. मला मुलगा आहे आज 10 वर्षाचा. माझा मुलगा जर मला असं म्हणाला की मम्मा मी शाळेमध्ये राधा होतो, तर मी त्याला होऊ देईल का? मी त्याला होऊ देणार नाही. कारण माझी, तुमच्या सगळ्यांसगट माझी सुद्धा स्वतःची अशी धारणा आहे, मुलींना लिबर्टी देण्यामध्ये आपला पुढारलेपणा आलेला आहे, पण मुलांना मुलींच्या बरोबरीने इक्वालिटी देण्यामध्ये आपला पुढारलेपणा अजून आलेला नाहीये. का माझा मुलगा राधेचा गेटअप घेऊन जर गेला तर मला त्याच्यात अपमानास्पद का वाटलं पाहिजे? जर मी एक स्त्री असून सन्मानाचं आहे हे जोपर्यंत आपण नाही ठरवत तोपर्यंत आपण या प्रबोधनाची सुरुवात करू शकत नाही. त्यामुळे जितका फ्रीडम मुलींना आहे, आम्ही तर घरात तिघी मुली असल्यामुळे आम्हाला नेहमी आमच्या आई वडिलांनी इक्वली ट्रीट केलं. आम्ही चांगल्या आणि पुरोगामी विचारांच्या घरात वाढलेल्या मुली आहोत.
आम्हाला नेहमीच ते स्वातंत्र्य राहिलेलं आहे. मुलीला मुलासारखं वागू देता, पण मुलामध्ये सुद्धा थोडीशी कोमलता, थोडीशी शीतलता, थोड्याशा मुलीच्या मनामध्ये असणारा संवेदनशीलपणा जर आपण चांगलं त्याचं योग्य रीतीने स्वागत करू शकलो तर निश्चित हे चित्र बदलण्यामध्ये मदत होईल. बाकी प्रतिनिधित्व वाढावं, महिलांनी संविधानामध्ये त्याचं योगदान द्यावं, त्यासाठी जे जे सत्ताधारी आहेत ते त्यांच्या त्यांच्या काळामध्ये प्रयत्न करतात. कोणी कमी करतं, कोणी जास्त करतं, कोणाचे प्रयत्न जास्त झाले, कोणाचे कमी झाले, ह्याच्यात एकमेकांवरती ताशेरे ओढणं, माझ्या पक्षाचं घोडं पुढे दामटणं, इतर पक्षांवर टीका करणं, त्याच्यासाठीचा मंच वेगळा असेल, त्या मंचावर मी ती टीका करेलही. पण आजचा विषय हा सामाजिक दृष्टिकोन बदलणं ही काळाची गरज आहे आणि महिलांना पुढे आणणं ही केवळ राजकीय नेत्यांची जबाबदारी नाही आहे, समाजातल्या सगळ्या क्षेत्रातल्या लोकांची जबाबदारी आहे. एक सक्षम महिला घराच्या बाहेर काम करून म्हणून काम तेव्हाच करू शकते जेव्हा तिच्या मागे एक चांगली पोषक विचार करणारी सशक्त सुदृढ विचारसरणीची फॅमिली असते आणि त्या फॅमिलीमध्ये इतर महिला म्हणजे तुमची आई, तुमची सासू, तुमची मुलगी या सर्व आल्या आणि त्याचबरोबरीने घरातले पुरुष सुद्धा, म्हणजे तुमचे वडील, भाऊ, तुमचे पती ह्या सर्वांचा सुद्धा समावेश असल्याशिवाय आपण पुढे येऊन महिलांचं प्रतिनिधित्व इथे वाढवू शकत नाही. त्यामुळे आज जसा महिलांच्या कार्यक्रमावरती तुम्ही काट मारल्याचा निषेध मी नोंदवलाय, माझी विनंती आहे की मोजक्या संख्येने बसलेल्या माझ्या महिला भगिनींनी सुद्धा जेव्हा जेव्हा आपल्याला डावी वागणूक दिली जाते तेव्हा तेव्हा त्याचा निषेध जरूर करा. स्त्री दाक्षिण्य वागण्यात चांगलं वाटतं, पण तरी दक्षिणेला म्हणजे आपण डाव्याच असं जे धारणा आहे ती धारणा बदलण्याची गरज आहे. स्वतःच्या स्त्रीपणाचा विनाकारण बाऊ करून अनड्यू ॲडव्हान्टेज घेऊ नका. जेव्हा आपल्याला वाटतं की आपल्या पतीने स्वयंपाकघरात आपल्याला भाजी चिरायला मदत करावी, तेव्हा तुम्ही सुट्टीला जाताना त्यांनी जर 10 किलोची बॅग उचलली तर तुम्ही 5 किलोची बॅग उचला आणि तुम्ही बरोबरीने आणा, तर हे चित्र बदलेल. अनड्यू ॲडव्हान्टेज महिलांनी घेऊ नये आणि विनाकारण दादागिरी पुरुषांनी करू नये. ह्या गोष्टी जर दोन्ही जमल्या तर निश्चित हे चित्र आपल्याला फार सकारात्मक दिसेल. आज आपण या पद्धतीच्या अधिवेशनाचं आयोजन केलं आणि त्यानिमित्ताने आम्हाला त्यामध्ये सहभागी होण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपलं सगळ्यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन करते. कारण प्राईम टाईमवर नसणाऱ्या बातम्या, वर्तमानपत्राच्या तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या पानावरची लिहिलेली छोटीशी बातमी त्यांना फारसं, आपल्यामधला जो संवाद आहे तो केवळ लोकप्रतिनिधी असतानाच मर्यादित न ठेवता समाजामध्ये आपलं काहीतरी योगदान देण्यासाठी सर्व घटकांनी नियमितप्रमाणे एकमेकांच्या संपर्कात राहून एकत्र येऊन आपल्या समाजासाठी पोषक अशा कामगिरी करत राहावी अशी विनंती या निमित्ताने मी करते. पुन्हा एकदा आपल्या या अधिवेशनाला माझ्या मनापासून खूप खूप.